त्याच्या म्हणजे ह्याला अटकायचंच नाही का आता त्याला काय आलंय.
जय जिजाऊ, जय शिवराय. लाईव्ह आहे बांधवांनो पटापट. नारायणगडाचा जो दौरा झालेला, आज आपला दसरा मेळावा झालेला आहे, यात आपल्या बांधवाची तुफान गर्दी झालेली पाहिली असेल आपण.
बरं.
जय जिजाऊ, जय शिवराय. या बांधवांना पटापट लाईव्ह या. एक मराठा लाख मराठा. धाराशिव जिल्ह्यातील भुम परांडा आणि कळंब तालुक्यामध्ये अतिवृष्टीमुळे अतोनात नुकसान झालेले आहे. आपण न्यूजच्या माध्यमातून पाहिलं असेल. आपण त्या नुकसान झालेल्या बांधवांना, बऱ्याच बांधवांना आपण मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे छोटासा सर्वांनी मिळून. त्या बांधवांना शैक्षणिक साहित्य असेल, किराणा किट असेल, ब्लँकेट असेल, अशा माध्यमातून मदत झालेली आहे. एक मराठा लाख मराठा.
दिसते का पुढच्या?
ठीक ठीक. जय जिजाऊ, जय शिवराय. सर्वांनी लाईव्हला पटापट यायचं आहे.
ॲडवर असेल का नाही?
हं?
नाही.
सर्व बांधवांनी लाईव्ह यायचं आहे बांधवांनो.
बाटली.
कुणबी नोंदी काढण्यासाठी कुणाला काय अडचण येत असतील तर कमेंटच्या माध्यमातून सांगा.
विचारायची पुन्हा मलाच.
कमेंट टाका, त्या पद्धतीने आपण आपण मार्गदर्शन करूयात बांधवांनो. एक मराठा लाख मराठा. धाराशिव जिल्ह्यातील भुम परांडा आणि कळंब तालुक्यामध्ये पावसाने अतोनात नुकसान झालेले आहे. बऱ्याच बांधवांच्या घरामध्ये पाणी गेलेले आहे बांधवांनो. आपण न्यूजच्या माध्यमातून पाहिलं पण असेल ते. त्या बांधवांनी सर्वांनी मिळून भरघोस अशी मदत केलेली आहे. त्यांचे शैक्षणिक साहित्य आपण घेऊन दिलेलं आहे, किराणा किट आपण दिलेले आहेत. जय जिजाऊ, जय शिवराय. सर्वांनी लाईव्ह यायचं आहे. कुणबी नोंदीच्या आधारे प्रमाणपत्र काढण्यामध्ये काय आपल्याला अडचण येत असतील तर कमेंटच्या माध्यमातून सांगा, त्याच्यावरती आपण चर्चा करूयात.
जय जिजाऊ, जय शिवराय. सर्वांनी लाईव्ह यायचं आहे पटापट. जय जिजाऊ, जय शिवराय. सर्वांनी लाईव्ह यायचं आहे बांधवांनो.
हां, हो दिले. नाही करायचं.
कुणीच येणार लाईव्ह.